श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वनोजातर्फे स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रश्नमंजुषा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये कोणत्याही वर्गाचा आणि कोणत्याही शाळेचा विद्यार्थी सहभागी होऊ शकतो. या स्पर्धेमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला एक सुंदर असे प्रमाणपत्र मिळणार आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आपणाला काय करायचे आहे, तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करायचे आहे किंवा या क्यू आर कोडचा वापर करावयाचा आहे. त्यानंतर आपणासमोर एक प्रश्नपत्रिका येईल. त्यामध्ये सर्वप्रथम आपणास स्वतःचा ईमेल I D लिहायचा आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव इंग्रजी भाषेमध्येच लिहायचे आहे. त्यानंतर आपल्या शाळेचे नाव आपणास इंग्रजी भाषेमध्येच लिहायचे आहे. त्यानंतर वर्ग आपणास निवडायचा आहे आणि शेवटी मोबाईल क्रमांक आपला लिहायचा आहे. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, आपण जे नाव, शाळेचे नाव आणि वर्ग या ठिकाणी लिहिसाल तीच माहिती आपल्या प्रमाणपत्रावर येणार आहे. त्यामुळे आपण ही माहिती काळजीपूर्वक भरावायची आहे. आणि त्यानंतर अतिशय सोपे असे पंचवीस प्रश्न आपल्यासमोर येतील. आपण चार पर्यायापैकी एक पर्याय निवडायचा आहे. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असे एकूण पन्नास गुणांची ही परीक्षा राहणार आहे. त्या परीक्षेमध्ये पंचवीस गुणापेक्षा जास्त गुण ज्या विद्यार्थ्याला मिळेल अशा सर्व विद्यार्थ्यांना आपल्या ईमेल I डीवर सुंदर व आकर्षक असे प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे.